नवऱ्याला आनंदी ठेवणं तसं खूप सोपं असतं कारण नवरा हा बायकोपेक्षा खूप कमी गोष्टींमध्ये समाधानी राहतो त्याला बायकोकडून खूप कमी अपेक्षा असतात थोड्या ज्या ठराविक गोष्टी आहेत त्या जरी तुम्ही केल्या तरी नवरा आनंदी राहील मग कोणत्या गोष्टी कराव्यात चला बघूयात नवऱ्याच्या नात्यातील म्हणजे जवळच्या मंडळी जसे की सासरचे सर्वजण यांच्याशी तुम्ही प्रेमानं वागा त्यांच्यात आणि तुमच्यात मतभेद वाढू देऊ नका आपल्याला जर रविवारी सुट्टीच्या दिवशी नवऱ्याकडून घरातील काही कामात मदत हवी असेल तर प्रेमानं विनंती करा नवरा कधीच नाही नाही म्हणणार तो नक्की तुम्हाला कामात मदत करेल घरातल्या परिस्थितीचं रडगाणं त्याच्यासमोर दुसऱ्याकडं कधीही गाऊ नये हे नवऱ्याला अजिबात आवडत नाही दोघांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल आणि नवरा भयंकर चिडला असेल तर अशावेळी तुम्ही माघार घ्या शांत राहा चढाऊ करू नका त्याचा राग निघून जाऊ द्या मग तो शांत झाल्यावर तुमची बाजू त्याला समजावून सांगा बघा तू नक्की समजून घेईल तो कुठे जातो आहे काय करतो आहे कोणत्या मित्रासोबत आहे असे प्रश्न सतत विचारत जाऊ नका सतत फोन करून तर नाहीच नाही तुम्ही जर त्याला व्यवस्थित समजून घेता असं त्याला वाटलं तर तो स्वतःच तुम्हाला प्रत्येक अवश्य माहिती जी तुम्हाला समजणं हा तुमचा हक्क आहे ती सर्व माहिती तुम्हाला देईल त्यासाठी तुम्ही ते स्थान नवऱ्याच्या मनात आधी निर्माण करा त्याच्या आवडीनिवडी जाणून घ्या अधूनमधून त्याला आवडणारे खाद्यपदार्थ घरी स्वतः बनवून त्याला खाऊ घाला जमत नसेल तर थोडं शिकून घ्या आपल्यामुळं त्याला समाजात मान खाली घालावी लागेल असं कृत्य करू नका चार लोकात त्याचा अपमान होईल असं वागू नका वारंवार त्याच्यावर आपला हक्क गाजवू नका त्याला कमी लेखू नका प्रत्येक परिस्थितीत त्याच्यासोबत उभे राहा त्याला एक मैत्रीण म्हणून सतत पाठिंबा द्या थोडं त्याच्या चुकांकडे दुर्लक्ष करा, करा। कारण चूक आपल्याकडूनही होऊ शकते कधीतरी त्याला आवडणारी आणि तुम्ही केली पाहिजे अशी त्याला वाटणारी वेशभूषा केशभूषा करावी एकदा जरूर करा हे उपाय तुमचा नवरा नक्की आनंदी होईल आणि हो, हो तुमचं नातं अजून घट्ट होईल धन्यवाद